विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे सत्तावीस साली भारतातल्या दोन तरुणांनी सुभाषचंद्र बोस आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काँग्रेसच्या अंतर्गत इंडियन इंडिपेंडंट लीगची स्थापना केली आणि या इंडियन इंडिपेंडंट लीगच्या माध्यमातून भारतीय तरुणांना राष्ट्रीय चळवळीमध्ये समाविष्ट करण्यासाठी इनिशिएटिव्ह घेतला. याच तरुणांचा आणि याच इंडिपेंडंट लीगचा एक महत्त्वपूर्ण इम्पॅक्ट एकोणीसशे अठ्ठावीस साली मोतीलाल ने मोतीलाल नेहरू यांच्या नेतृत्वात भरलेल्या अखिल भारतीय काँग्रेसच्या समितीमध्ये पूर्ण स्वराज्याची मागणी या इंडिपेंडंट लीगच्या तरुणांनी समोर मांडली. मात्र गांधीजीच्या आग्रहास्तव एक वर्षासाठी याला पोस्टपोन करण्यास सहमती प्राप्त करून घेण्यात गांधीजी यशस्वी झाले असले तरी एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव मांडण्यामध्ये या तरुणांना यश आलं होतं. त्यासारख्या अशा अनेक तरुणांना समजून घेण्यासाठी आणि यांचा ऐतिहासिक अभ्यास समजून घेण्यासाठी तुम्ही डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा आणि सब सबस्क्राईब व्हा. Thank you.